नमस्कार प्रेक्षक हो, कधीकधी जीवन अशा वळणावर येते जेव्हा सर्व उपाय करूनही दुःख संपत नाही. आपल्याला वाटतं की आपली भक्ती, आपली श्रद्धा, आपली तपस्या आपल्याला सुख देईल, पण प्रत्यक्षात जीवनातील वेदना काही केल्या दूर होत नाहीत. महाराष्ट्रातील नाशिक येथे राहणाऱ्या रजनी लोंढे यांचंही काहीसं असंच होतं. त्यांच्या आयुष्यात भक्ती होती पण समाधान नव्हतं. पूजा होती पण प्रश्न सुटत नव्हते. रोजच्या संसारात येणाऱ्या अडचणी, आर्थिक अडचण, नवऱ्याचं व्यसन, घरातील कलह या सगळ्यांनी त्यांचं आयुष्य अंधारमय केलं होतं. त्यांनी अनेक संत, साधू, पूजापाठ, उपवास आणि विविध तीर्थयात्रा केल्या, पण कोणताच मार्ग त्यांच्या दुःखावर उपाय ठरला नाही. मग अचानक त्यांच्या आयुष्यात एक पुस्तक आलं, ज्ञानगंगा. हे पुस्तक त्यांच्यासाठी केवळ शब्द नव्हते, तर तो एक नवा मार्ग होता. या पुस्तकातून त्यांना समजलं की खरी भक्ती कशी करायची, मोक्षाचा मार्ग कोणता आहे आणि कोणत्या दिशेने चालल्यावर जीवनात खरं समाधान मिळू शकतं. संत रामपालजी महाराज यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी गुरुदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांचं आयुष्यच बदलून गेलं. नवऱ्याचं व्यसन सुटलं, घरात सुखसमृद्धी आली आणि त्यांच्या जीवनातील सर्व संकटांचा शेवट झाला. कसा झाला हा बदल? काय होतं त्यांनी घेतलेलं ते धाडसी पाऊल? चला ऐकूया त्यांच्या स्वतःच्या शब्दात त्यांच्या जिव्हाळ्याच्या अनुभवांबद्दल रजनी लोंढे यांच्याच तोंडून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव रजनी लोंढे.
आपण कुठून आलात?
मी नाशिक महाराष्ट्रावरून आले आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
माझं शिक्षण बारावीनंतर मी डी एड केलेलं, बी एमध्ये माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आठ ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये घेतलेली आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
मी संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षा घेण्या अगोदर माझ्या घरी घरामध्ये जेवढे काही पारंपरिक साधना चालायच्या त्या सर्व साधना आम्ही करत असू. जसं की सर्व देवीदेवतांची पूजा करणे. मी दिवस आठवड्यातून दोनदा व्रत करायची, जसे की सोमवारचा व्रत मी शंकर भगवानांना खूप मानत होते. तसेच गुरुवारचा व्रतसुद्धा माझा राहायचा. शंकराच्या मंदिरात जाऊन बेलपत्र वाहणे, शिर्डीचे जे साई भगवान आहे त्यांना मी खूप मानायची. गुरुवारचा व्रत त्यांच्या नावाने ठेवायची. आणि महिन्यातून जे संकष्टी येतं, संकष्टीचा व्रत माझा राहायचा, तो पण नित्यनियमाने पूजा अर्चा करून गणपतीला साक्षी धरून मी व्रत करायची आणि मंदिरात जाऊन शेवटी व्रताचं उद्यापन करायची. तसेच जे आपले नवरात्रामध्ये नऊ दिवसांचे घटस्थापनामध्ये देवीची पूजा केली जाते. त्यामध्ये मी नऊ दिवस व्रत ठेवायची आणि दिवसभर फलाहार करून रात्रीला त्या व्रताचं उद्यापन करायची. असे नऊ दिवस कंटिन्यू चालायचे.
अ, जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी पारंपरिक भक्तिसाधना आहे, देवी देवतांची पूजा करणे, व्रतवैकल्य करणे, मंदिरात जाणे, या भक्तिसाधना आपण करत होतात. तर मग संत रामपालजी महाराज यांच्याबद्दलची माहिती आपल्याला कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
मी सर्व देवीदेवतांची भक्ती इतक्या मनाने आणि याच्यानी करत होती, मनाने म्हणजे सेवेभावाने करत होती की मला यातून काहीतरी लाभ व्हावा याच याच्यानी करायची. पण त्यातून मला ना लाभ नव्हता. तर असं करता करता माझे मामा या संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतलेली आहे, त्यांनी ते जुडलेले आहेत. त्यांच्याद्वारे माझ्या घरी ज्ञानगंगा हे पुस्तक आलेलं. ते ज्ञानगंगा पुस्तक वाचून मी पूर्ण ते पुस्तक महिन्याभरात रोज असं वाचू वाचून महिन्याभरात संपवलं. तेव्हा मला खरा मोक्षाचा मार्ग कळाला की संत रामपालजीच हे असे एक संत आहेत की खरा मोक्षाचा मार्ग सर्वांना प्रदान करतात. आणि आपण एवढी देवी देवतांची भक्तीसुद्धा करून आपल्याला काहीच त्यातून लाभ मिळत नाही. त्याचप्रमाणे खरा मोक्षाचा मार्ग जो आहे तो आपल्याला मिळत नाही. तर स संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेऊन मी या मार्गाला जुळले.
अ, मला इथे एक ट- गोष्ट असं आवर्जून अशी विचारावीशी वाटते की आता आपण उल्लेख केला की अ, जी पारंपरिक भक्तिसाधना आपण करत होतात त्यातून कुठेच आपल्याला मोक्षाचा मार्ग मिळाला नाही, परंतु केवळ संत रामपालजी महाराजांच्या भक्ती मार्गामध्ये आल्यानंतर आपण असं छातीठोकपणे सांगू शकता की त्यामुळेच अ, साधकाला मोक्ष प्राप्त होतो. तर ह्या कुठल्या आधारावर आपण असं सांगू शकाल?
जसं की मी शिवशंकराची खूप मनोभावे आराधना करत होते. तर असं करता करता मला एका ब्राह्मणाने सांगितलेलं होतं की तू फक्त सोमवारचे व्रत करत जा आणि निष्ठाभावाने त्यांच्या मंदिरात जाऊन बेलपत्र वाहत जा आणि त्यांची निष्ठाभावाने जरी तू त्यांची पूजा अर्चा केली तरी तुझ्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील. पण तसं न न होता माझ्याशी मी सर्व निष्ठेभावाने करता करतासुद्धा मला अशा समस्या यायच्या की मी असं मनात मला विचार यायचा की एवढंसुद्धा करूनसुद्धा माझ्या वाट्याला काय काही सुखच नाही. त्यामुळे मग असं वाटायचं की एवढं आपण देवीदेवतांची पूजा करतो तरी पण आपल्या वाट्याला एवढं दुःख का येतं? तर त्यामागे आपलं मला असं मग असं वाटायचं की आपण एकच नाही, आपण सर्वच मग शेवटी शंकराची करतो, आपण देवी गणपतीची करतो. बाकी असं आमचं कुलदैवत म्हटलं तर खंडोबा आहे, जेजुरीला जाणं, वर्षातून एकदा जेजुरीला जाणं. त्याचप्रमाणे जसं की विठ्ठलाची पूजा करणे, पंढरपूरला जाणे. असं मी एकही तीर्थ असा काही सोडला नव्हता की महाराष्ट्रातले की की तिथे मी जाऊन आलेली नाही, की नाही माझी समस्या तिथे सुटणार म्हणून. पण असं न होता माझ्याशी विपरीतच असं काहीतरी घडायचं की त्यामुळे माझा देवावरचा विश्वास उडाला होता. म्हणजे मी हळूहळू जेवढं देवांवर विश्वास होता माझा कमी होत गेलेला. तर संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये येण्याचं एकच कारण होतं की मी हे ज्ञानगंगा पुस्तक वाचलं होतं, त्यामुळे मला सगळं शास्त्रानुसार भक्ती कशी करावी ही हे खरं म्हटलं तर मोठं ज्ञान कळालं. आपण जी आतापर्यंत जी भक्ती करत होते ती शास्त्रानुसार न होता शास्त्राविरुद्ध भक्ती करत होतो. जसं की आपण म्हणतो की अक्षर पुरुष एक पेड हे, निरंजन वाकी डार, तीनों देवा शाखा हे पाच रूप संसार. म्हणजे आपण फक्त मुळाची पूजा न करता आपण फक्त पानांची पूजा करत होतो. जसं की ब्रह्मा विष्णू महेश यांची आपण पूजा तर करत होतो, पण ते त्या पानाची पूजा न करता आपल्याला मुळाची पूजा करायची आहे. मुळाची पूजा म्हणजे तो पूर्ण ब्रह्म कबीर साहेब आहे. त्या कबीरां कबीर साहेबांची पूजा म्हणजेच त्यांनी दिलेली जी साधना आहेत, जे मंत्रजाप आहे, त्यांचा मंत्रजाप करून आपण खरा भक्ती म्हणजे शास्त्रानुसार भक्ती करून आपल्याला लाभ प्राप्त होतात, म्हणजेच आपल्याला सगळे सुख प्राप्त होतात. जसं की संत रामपालजी महाराज ओम तत्सत या मंत्रानुसार आपल्याला भक्ती साधना देतात. जसं की ओम मंत्र हा क्षरपुरुषाचा आहे, तत् म्हणजे हा अक्षर पुरुषाचा आहे आणि आपल्याला जो सतमंत्र दिला जातो तो हा पूर्ण ब्रह्म कबीर साहेबांचा आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला ह्या ज्या तिन्ही मंत्राचा जेव्हा पूर्ण संतांकडून आपल्याला दीक्षा दिली जाते तेव्हा आपल्याला खरा आप लाभ प्राप्त होतो. तसंच मला संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतल्यानंतर मला एवढा पूर्ण विश्वास संत रामपालजी महाराजांवर झालेला आहे की मला जो मोक्षाचा मार्ग मिळाला तो खरा मोक्षाचा मार्ग मिळाला आहे, की त्यामुळे माझे सर्व दुःखांचं निवारण संत रामपालजी महाराजांची जी त्यांनी सांगितलेली साधना आहे ती साधना करूनच मला हे सर्व सुख आणि जेवढ्या काही लाभ आहेत ते मला त्याच साधनेतूनच मिळणार आहेत.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज शास्त्रोक्त भक्ती सांगतात आणि खऱ्या अर्थाने मोक्षाचा मार्ग सांगतात, तर मला हे विचारायचं आहे की आपल्याला या साधनेत आल्यानंतर काय काय अनुभव आलेत किंवा आपल्याला व आपल्या कुटुंबाला या साधनेमुळे काय काय लाभ प्राप्त झालेत?
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर त्यांच्याकडून नामदीक्षा घेतल्यानंतर मला सगळ्यात मोठा लाभ म्हणजे आध्यात्मिक लाभ प्राप्त झाला आहे, म्हणजेच मोक्षाचा मार्ग मिळाला आहे. खरा मोक्षाचा मार्ग म्हणजेच आपण जी शास्त्रानुसार भक्ती कशी करावी ती ती शास्त्रानुसार भक्ती कशी करावी हे संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर हा सगळ्यात मोठा लाभ झालेला आहे. त्यानंतर शारीरिक लाभसुद्धा मला झालेला आहे. मला सायटिकाचा खूप त्रास व्हायचा, म्हणजे कमरेची नस लागायची ती पायापर्यंत खूप दुखायचं, म्हणजे अक्षरशः इतकं दुखायचं की मला उभं राहणंसुद्धा सहन होत नव्हतं. साधं स्वयंपाक पण करणं म्हणजे मला खूपच कठीण जायचं. तर मी असं डॉक्टरांना वगैरे दाखवले, पण ते काय थोडा वेळ आराम व्हायचा आणि परत परत ते दुखणं सुरू व्हायचं. पण यातून मला सुटका काहीच नव्हती. तर मी बरेच असे योगा पण करायची, पण योगातून पण असं चार दिवस बरं वाटायचं, मग त्यानंतर परत तसंच परिस्थिती माझी व्हायची. अक्षरशः रडू यायचं की काय करायचं आता, कुठे जायचं. पण त्यानंतर जेव्हा मी संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये आले आणि त्यांच्यानुसार त्यांना सांगितलेल्या भक्ती साधनेनुसार मी भक्ती करायला लागली, मंत्रजाप करायला लागली, त्यानंतर मला त्यांच्याकडून अक्षरशः लाभ होऊ लागले. आणि जेव्हा संत रामपालजी महाराजांची मी अक्ष हरियाणाला जाऊन दर्शन घेतले तेव्हा व्हिडिओ कॉलवर, फक्त व्हिडिओ कॉलवर जो मी संत रामपालजी महाराजांचं दर्शन घेतलेलं, फक्त त्यांनी तेव्हा आशीर्वाद दिला की बच्ची कैसी हो बच्ची, सिर्फ इतना कह के सिर्फ इतना ही पूछा गुरुजी ने कि आप कैसी हो बच्ची, सिर्फ इतना ही बोला, सब ठीक हो जाएगा, सिर्फ इतना ही गुरुजी ने बोला. और फक्त इतकंच म्हटल्यानंतर गुरुजींच्या एवढ्या म्हणण्याने माझं ते जे माझं काही दुःख होतं, जे मला शारीरिक पीडा व्हायच्या, ते तेव्हापासनं त्या क्षणापासनं असं वाटलं की खूप कमी झाल्या. आणि त्यानंतर मी घरी आले, मग मी घरी पण कामं करायची, असं मी सगळ्यांना हा अनुभव सांगायची की नाही, मला आधी थोडंसं उभं पण राहिलं तरी इतका त्रास व्हायचा की मी उभं नव्हती राहू शकत. संत रामपालजी महाराजांच्या आशीर्वादाने एवढं होऊ शकतं, म्हणजे ते तर प्रत्यक्ष भगवान आहेत, परमेश्वर आहेत. माझा एवढा तेव्हापासून एवढा विश्वास झाला की नाही, हेच पूर्ण संत आहेत आणि हेच परमेश्वर कबीर साहेब आहेत. हे संत रामपालजी महाराज कबीर साहेबांच्या रूपात आपल्या पृथ्वी तलावर आले आहेत आपले सगळे दुःख निवारण करण्यासाठी.
या व्यतिरिक्त संत रामपालजी महाराजांच्या साधनेमुळे आपल्याला आणखीन काही लाभ किंवा अनुभव प्राप्त झालेत का?
जसं की माझ्या घरी आमचे जे भगतजी आहेत त्यांना दारूचं खूप व्यसन होतं. त्यांना दारू आणि सिगारेटचं इतकं व्यसन व्हाय व्यसन होतं की त्यामुळे अक्षरशः घरात कलह निर्माण व्हायचा. घरातली सुखशांती असं वाटायचं की फक्त त्या दारूमुळे असं घर उद्ध्वस्त झालेलं होतं. आम्ही फक्त दोघेच राहत होतो, कुटुंब गावाला असायचं. फक्त मी फक्त त्यांचा जो त्रास होता फक्त माझंच मीच बघायचे आणि मलाच सगळं सहन करायला लागायचं. दारूचं व्यसन एवढं होतं की सायंकाळी टेन्शन आलं की दारू घ्यायचं, एक दिवस आड असं करता करता मग रोज दिवसातून त्यांची एक दोनदा व्हायचीच. म्हणजे त्यांचं व्यसन इतकं वाढलं की त्यांना अक्षरशः दारू घेतल्याशिवाय, ड्रिंक घेतल्याशिवाय बिलकुल असं चैन नाही पडायचा की नाही जॉबवरून आले की सायंकाळी आपलं ड्रिंक करायची. तर असं रोज चालायचं, रोज चालायचं. त्यामुळे कसं घरामध्ये चिडचिड चिडचिड व्हायची. तर मी रोज म्हणायची की नाही, हे बरोबर नाही आहे असं घेणं, म्हणजे म्हणजे कसं त्याचा परिणाम माझ्या तब्येतीवर सुद्धा झालेला. त्यामुळे मी म्हटलं, आणि त्यांचा कसं रागारागामध्ये कधी हातसुद्धा उचलायचा की नाही तू कोण होतं की बोलण्यासाठी, ते मी माझा शौक आहे, मी मित्रांसोबत बसतो तर मला त्याच्यासाठी घ्यावंच लागतं. माझा जॉब असा आहे की मला चार चौघामध्ये बसून हे सगळं घ्यावंच लागतं, माझा जॉब आहे की मेन हे आहेत, असं ते बोलून मोकळे व्हायचे. तर मी म्हणायचे की ठीक आहे, जॉब एक एक आहे, पण आपलं हे सगळं, कारण की त्याचा परिणाम माझ्या घरी व्हायचा, सुख शांतीचं काही नामोनिशानच नव्हता. आणि मला इतकं असं रडू यायचं की मी मला असं वाटायचं की मी आधी खरंच व्यसन नसलेल्या म माणसाशी लग्न केलं असतं तर मी आत्ता सुखी अस असती असं वाटायचं. म्हणजे इतका कलह आणि अक्षरशः रडू आणि मी एकटीच. त्यामुळे मग जेव्हा आम्ही नामदीक्षा घेतली, नामदीक्षेनंतर जे आमचे भगतजी आहेत, माझे मिस्टर आहेत, त्यांचं व्यसन सुटलं आणि त्यांना आता म्हणजे त्यांचा वास, सिगारेटचा वाससुद्धा आला तरी ते असं म्हणजे त्यांना सहन होत नाही तो वास. आणि दारूचं व्यसनसुद्धा त्यांना आता असं म्हणजे ते तिथून गेलंसुद्धा आणि कोणी जर बाजूला पण घेऊन असेल तर तो वाससुद्धा सहन होत नाही. म्हणजे इतका हा सगळ्यात मोठा लाभ मला झाला की आता त्या म्हणजे ते व्यसन सुटकेमुळे मला घरात सुखशांती आहे आणि कुठलंही टेन्शन घरी नाही, आता सगळं व्यवस्थित आहे. अजून एक लाभ सांगायचा म्हणजे आर्थिक घरी चणचण होती, कारण मिस्टर प्रायव्हेट जॉबला होते, त्यामुळे ते टेन्शनमध्ये सतत राहायचे, त्यामुळे ते व्यसनाधीन झालेले होते. त्यामुळे घरात पैसा राहायचा, पण कधी कधी कसं व्हायचं की प्रायव्हेट जॉब असल्यामुळे दोन दोन तीन तीन महिने पगार व्हायचा नाही, त्यामुळे कशी आर्थिक चणचण घरी निर्माण व्हायची, त्यामुळे कसं टेन्शन वाढत जायचं, वादविवाद व्हायचे घरी. तर संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर हा सगळ्यात मोठा लाभ म्हणजे माझी आर्थिक परिस्थिती चांगली झाली आणि घरामध्ये सगळ्या सुखी सुखसुविधा उपलब्ध झाल्या. संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये आल्यानंतर भगतजी आधी ना कोलकात्याला त्यांची ट्रान्सफर झालेली, पण शरणामध्ये आल्यानंतर त्यांनी अर्जी लावली होती की मी महाराष्ट्राच्या बाहेर जॉब नाही करू शकत, मला महाराष्ट्रामध्येच करायचं आहे, तर कुठे पण द्या महाराष्ट्रामध्ये. तर त्यांची ट्रान्सफर नाशिकला होऊ दिली. त्यानंतर त्यांच्या परिस्थितीमध्ये इतकी सुधारणा झाली की संत रामपालजी महाराजांचीच ती दया आहे की आज आमचं सगळं घर व्यवस्थित आहे, म्हणजे सगळं व्यवहार आमचा इतका चांगला चालतो. सकाळी उठलं तरी असं म्हणजे पुढचा उद्याचा विचार येत नाही किंवा दिवसभराचा विचार नाही होत की कसं काय चालणार घर. तर आज आमच्या आमच्याकडे परमात्म्याच्या दयाने आधी टू व्हीलर होती, आता परमात्मा परमात्म्याच्या दयाने फोर व्हीलरसुद्धा आली आणि सगळ्या सुखसुविधेने आम्ही समृद्ध आहोत.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीत आल्यानंतर आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झाले. प्रामुख्याने जे आपल्या कुटुंबामध्ये जो कलह होता, जो क्लेश होता, ज्या भानगडी चालत होतात, त्याचा मूळ उद्देश आणि मूळ कारण जे होतं ते व्यसन होते. आपले जे पतिदेव आहेत ते व्यसनाधीन झालेले होते आणि त्याच्यामुळेच आपल्या कुटुंबामध्ये कलह होत होता, आपण दुःखी होतात आणि कुठल्या ना कुठल्या कारणामध्ये वादविवाद आपल्या संसारामध्ये नेहमीच चालू राहायचे. तर मला हे विचारायचं की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती घेतली, त्या सद्भक्तीच्या जोरावर आज आपण या संकटातून बाहेर आलेला आहेत. तर समाजामध्ये अशा बऱ्याचशा तुमच्यासारख्या भगिनी आहेत, स्त्रिया आहेत, महिला वर्ग आहे, ज्या आजसुद्धा या त्रासापासून ग्रस्त आहेत, व्यथित आहेत आणि त्यांना पण कुठेतरी वाटतं की आपल्या पतिदेवाने सुद्धा कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नये, परंतु त्या हतबल झालेल्या आहेत. वेगवेगळ्या त्या प-, प्रयोजन करतात, नियोजन करतात, म्हणजे कुठल्या ना कुठल्या देवीकडे ते मन मन्नत मागतात, मागणी करतात, त्याचप्रमाणे साधू संतांकडे जातात, झाडफूक करणाऱ्या व्यक्तीकडे सुद्धा जातात, मांत्रिकाकडे, तांत्रिकाकडे, म्हणजे बरेचसे प्रयत्न करतात, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पण प्रयत्न करतात, परंतु त्यांना जे पाहिजे तसं मानसिक समाधान आणि त्यांच्या पतिदेवांचं ते व्यसन सुटत नाही. तर तुम्ही खास करून तुम्ही जो आज हा अनुभव घेतला आणि संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली, त्यानंतर पूर्णपणे आज तुमचे पतिदेव त्या व्यसनापासून दूर झालेत आणि तुमच्या घरामध्ये जे वातावरण आज सुखसंपन्न असं समृद्ध विदाऊट क्लेशचं जे वातावरण आज निर्माण झालं आहे, तर तुमच्या या अनुभवातून तुम्ही त्या सर्व महिला वर्गांसाठी, त्याचप्रमाणे जे श्रद्धाळू वर्ग आज तुमचा मुलाखतीचा कार्यक्रम बघत आहेत, या सर्वांना तुम्ही तुमच्या अनुभवातून काय संदेश द्याल?
माझ्या घरी जो काही कलह व्हायचा त्याचं मुख्य कारण होतं की ते व्यसन. तर आज जगामध्ये, आपण देशातच नाही तर जगामध्ये बघतो की आज इतकं व्यसनाचे प्रकार दिसत आहेत की आज छोट्या मुलाला पण आपण नऊ दहा वर्षाचा पण बघितला तर तो बघतोय की आपल्या समाजात काय झालं आहे. वडील येतात, काका, जे घरात कोणी असतं, कोणी ना कोणी एक तरी असतं की त्यांना इतकं व्यसन असतात, त्याचा परिणाम मुलावर होतो. तर मला सर्व जे कोणी हा इंटरव्ह्यू बघत आहेत त्यांना मी हेच सांगू इच्छ इच्छिते की तुम्हाला जर असा काही त्रास असेल, घर घरात कोणी जर व्यसनाधीन व्यक्ती असेल तर संत रामपालजी महाराजांचा सत्संग ऐका. तर संत रामपालजी महाराज नेमकं काय सांगतात ते शब्द न शब्द ऐका, कारण हा व्यसनाधीन जो समाज आहे त्यामुळे आपल्या परिवारात क्लेश निर्माण होतोय. त्या क्लेशमुळे आपलं आपल्या घरातील प्रत्येक सदस्य हा प्रभावित होतो आहे, त्यांच्या शिक्षणावर सुद्धा याचा परिणाम होतो. सगळ्यात वाईट प्रवृत्ती म्हणजे व्यसनाधीन मनुष्य. त्यामुळे हा ही जी व्यसनाधीनता आहे ती सुटली पाहिजे, मनुष्य निर्व्यसनी झाला पाहिजे. त्यासाठी सर्व प्रेक्षकांना मी हेच सांगू इच्छ इच्छिते की संत रामपालजी महाराजांचं लिखित जे ज्ञानगंगा पुस्तक आहे आणि जगण्याचा मार्ग आहे ते वाचा आणि त्यामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे ते लिहिलेलं प्रत्यक्षात आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा आणि त्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करा. म्हणजे ते जे लिहिलं आहे ते सद ते प्रत्यक्षात आचरणात आणा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करा.
जसं तुम्ही आज समाजाला आवाहन करत आहात की समाजामध्ये व्यसनरूपी राक्षस आज उदयाला आलेला आहे आणि तो मोठ्या संख्येने उदयाला आलेला आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणात तो प्रबळ असा झालेला आहे आणि समाज ग्रसित झालेला आहे, आणि ह्या राक्षसापासून जर मुक्तता व्हायची असेल तर त्यांनी संत रामपालजी महाराजांचा मार्ग हा अवलंबला पाहिजे. जशा प्रकारे तुम्हाला त्यातून समाधान मिळालं, त्यां तुमची त्यातून सुटका झाली, त्याचप्रमाणे प्रत्येकाची सुटका होईल अशी आपण तुम्ही अशी घाव ग्वाही देत आहेत. तर ह्या आपल्या भाष्यावर जर एखाद्याला विश्वास बसला असेल आणि त्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्यासाठी आपण जो काही इंटरव्ह्यू बघते, सत् सत्संग बघत आहेत, तर खाली एक पट्टी चालतं, त्या पट्टीवर नंबर येतात, ते नंबर फ्लॅश होतात, त्या नंबरवर आपण कॉल करून नामदीक्षेविषयी संपूर्ण माहिती आपण मिळवू शकतो. त्याचप्रमाणे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ट्विटर जसं ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम असे भरपूर काही प्लॅटफॉर्म आहेत, त्यावर संत रामपालजी महाराजांचे व्हिडिओ सतत येत असतात. त्यावरसुद्धा आपल्याला नंबर दिलेले असतात. आणि ज्ञानगंगा पुस्तक आणि जगण्याचा मार्ग हे दोन्ही पुस्तक जर आपल्याला मागवायचे असेल तर आपल्याला तिथे नंबर फ्लॅश होतात, त्या नंबरवर आपण कॉल करून त्या पुस्तकाविषयीसुद्धा माहिती घेऊ शकतो आणि संत रामपालजी महाराजांची नामदीक्षासुद्धा घेऊ शकतो.
जसं तुम्ही सांगितलं की संत रामपालजी महाराजांचं जे काही सत्संग प्रसारित होत असतं त्यावेळेस टी व्हीच्या स्क्रीनवर काही नंबर फ्लॅश होतात. त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जिल्ह्यामध्ये जवळचं जे काही संत रामपालजी महाराजांचं नामदान केंद्र आहे त्याचा तिथला पत्ता मिळतो आणि तेथे जाऊन तो साधक आहे तो संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकतो. मला एक प्रामुख्याने ते विचारायचं वाटतं की ह्या गुरुमंत्रासाठी संत रामपालजी महाराज जे गुरुमंत्र देतात त्यासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्यासाठी एकही पैसा मोजावा लागत नाही. हा मंत्र जे संत रामपालजी महाराज देतात ते निःशुल्क आहेत, एकही पैसा मोजावा लागत नाही. आणि पूजेसाठी जे आपल्याला साहित्य देतात, एक पुस्तक, फोटो आणि प्रसाद आणि आपल्याला गु चरणामृत देतात, ते सुद्धा निःशुल्क असतं, एकही पैसा द्यावा लागत नाही. त्यामुळे संत रामपालजी महाराजांच्या शरणात येऊन आपण आपल्या जीवनाचं कल्याण करू शकतो.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.